कायम स्टंट लेडी म्हणून मागच्या वर्षभरापासून सोलापूरला प्रसिद्ध असणाऱ्या राहुल गांधींना विशेषतः खुश करण्यासाठी, त्यांच्यासमोर चमकोगिरी करण्यासाठी आपली स्वतःची पात्रता नसताना केवळ पंतप्रधानांवरती कायम टीका करणं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती टीका करण्याचं काम प्रणिती शिंदे करतात. आपल्या संपूर्ण भारत राष्ट्राला माहीत आहे की पहलगाममध्ये जो अतिरेक्यांकडनं दुर्दैवी हल्ला झाला, विशेषतः जे सपत्नीक त्या ठिकाणी लोक पर्यटनाला आले होते, महिलांच्या समोर त्यांच्या पतींची हत्या करून सिंदूर पुसण्याचं पाप अतिरेकींनी केलं होतं आणि याचा एक तीव्र भावना समस्त भारत राष्ट्रात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, संपूर्ण भारतीय सेना असेल, यांनी अत्यंत कमी वेळामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती कारवाई केली आणि हे कारवाई करणाऱ्या ह्या हुमा कुरेशी ह्या भारतीय सैन्यातल्या, सोफिया कुरेशी ह्या भारतीय सैन्याच्या महिला प्रतिनिधी.